हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. तर नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मी रीना तुमचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर आज अहोंच्या आवडीची भाजी म्हणजे मुंगाची वडे. तर ही वाळवंटामध्ये रेसिपी मी बनवली आहे. तर चला म्हटलं आज हेच बनवूया. तर बघू शकाल डबे पूर्ण क्लीन झाले आहे आणि प्रत्येक डब्यावर ज्या डब्यामध्ये वस्तू ठेवल्या आहेत त्याच्यावर मी पूर्ण नाव लिहिले आहे मार्करनी, कारण की दोन दिवस पूर्ण किचन क्लीन केलं आहे. तर मी पूर्ण व्यवस्थित किचन क्लीन केलं आहे. जितके काही डबे असतील त्यावर नाव वगैरे लिहिलं आणि झाकणीवर जे काही न्यूजपेपर ते लावून ठेवले आहे, कारण की समोर क्वार्टरचे काम चालू आहे, त्याच्यामुळे जी काही डस्ट असेल ना ती रूममध्ये येतेच. त्याच्यानुसार कसं होतं डब्यावर वगैरे लवकर डस्ट बसू नये, कारण की आणि पावसाळा सुरू झाला आपण क्लिनिंगसुद्धा करू शकत नाही, कारण की क्लीन करणं थोडंसं अवघडच आहे. तर म्हणून मी डब्यावर न्यूजपेपर लावून घेतले, जेणेकरून न्यूजपेपर आम्ही रिमूव्ह करू शकतो. तर तर इथं बनवत आहे मी मूंगवडी. तर सर्वात आधी ठेवली आहे मी कढई. कढई छानपैकी तापली आहे, त्याच्यामध्ये तेल पण सात गरम झालं आहे. तर मी जिरं मोहरी ॲड केली आहे. जिरं मोहरी जशी तळतळायला लागली त्यामध्ये मी कांदे टाकले. कांदे तोपर्यंत भाजून घ्यायचा जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत. ते कांदे छानपैकी झाल्यावर मी त्यामध्ये ॲड केली आहे टोमॅटो. तो टोमॅटोसुद्धा छानपैकी होऊ दिला आहे. नंतर मी त्यामध्ये ॲड केले आहे तिखट. जसं की तुम्हाला आवडत असेल तिखट तुम्ही त्या कमी जास्त प्रमाण करू शकता. तर तिखट ॲड केले आहे, थोडी हळद ॲड केली, नंतर मीठ आणि जे काही मसाले ॲड करायचे तुम्हाला ते, जसं गरम मसाला आणि धनिया पावडर, हे सर्व मसाले मी ॲड केले आहे. आणि यांना छानपैकी पाच एक मिनटं मसाले छानपैकी होऊ दिले आहे आणि थोडं पाणी टाकून हे मसाले होऊ द्यायचे आहेत. नंतर मी या ॲड केली आहे वडी. ते वडी ही कमी कमी गॅसवर तुम्हाला पाच एक मिनटं छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे.